नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
Ahilyanagar महानगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आला आहे. आज प्रचाराचा शेवटचा दिवस असून राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी भाजपकडून आज थेट आंतरराष्ट्रीय कीर्तीचा पैलवान खली मैदानात उतरला. देशाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासारखं भक्कम नेतृत्व मिळालं आहे. हे नेतृत्व अधिक मजबूत करण्यासाठी भाजपाचे नगरसेवक निवडून द्या, असं आवाहन खली यांनी केलं आहे. Ahilyanagar महानगरपालिकेची निवडणूक निर्णायक टप्प्यावर असताना राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपाची युती आहे. भाजपाच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी खली यांना शहरात आणलं. अहिल्यानगरचं ग्रामदैवत विशाल गणपती याचं दर्शन घेतल्यानंतर शहरातील प्रमुख रस्त्यावर भव्य रॅली काढण्यात आली. यावेळी बोलताना खली यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाचा उल्लेख करत मतदारांना साद घातली. देशाचं नेतृत्व आज नरेंद्र मोदी यांच्यासारख्या मजबूत नेत्याकडे आहे. त्यांच्या हातांना बळ देण्यासाठी तुम्ही भाजपाचे नगरसेवक निवडून द्या. खली यांनी Ahilyanagar दक्षिण मतदारसंघातील भाजपाचं कौतुक करत माजी खासदार सुजय विखे पाटील यांच्या कामाचाही विशेष उल्लेख केला. नगर दक्षिणमध्ये सुजय विखे पाटील यांनी संघटन मजबूत केलं आहे. शिक्षणाच्या क्षेत्रातही त्यांनी मोठं काम केलं आहे. त्यामुळे भाजपाच्या उमेदवारांना मत द्या. प्रचाराच्या अखेरच्या दिवशी स्टार प्रचारक म्हणून खली यांच्या उपस्थितीमुळे भाजपाच्या रॅलीकडे नागरिकांचं लक्ष वेधलं असून प्रचाराला मोठी रंगत आली आहे.
ताकि मतलब जो हमारी Ahilyanagar की जो समस्या है, ताकि वो विधानसभा पे, लोकसभा पे उठा सके। यहाँ से तो चुन के जाएगा तभी जा तभी वहां पर वो आवाज उठा सकते हैं। और क्योंकि आप देखते हैं जो हमारी भारतीय जनता पार्टी है, नरेंद्र मोदी ने जो एक अपना भारत को नेक्स्ट लेवल पे लेके गए है, तो उसका भी एक तभी उनको मजबूत होएगी सरकार। मोदी जी के हाथ तभी मजबूत होंगे जब पूरे मतलब हर क्षेत्र पे बीजेपी मजबूत होएगी। तो यहाँ पर आकर जितना जोश दिख रहा है मेरे को, लोगों पे बहुत क्रेज है और बहुत ही अच्छा लगा।
नरेंद्र नरेंद्र मोदी के विचारों पे सुजय विखे जो सांसद है वो भी काम कर रहे हैं. Ahilyanagar में जो संगठन बनाया है, मजबूत संगठन बनाया है, उसके बारे में क्या कहें?
देखो, उनकी जो एक पहचान है वो हमारी सोच से परे है, आप लोगों से सोच से परे है। लोग बहुत सारी क्रिटिसाइज भी करते हैं, लेकिन उनका जो एक काम करने का तरीका है, रात दिन मेहनत करते हैं और संगठन को मजबूत करते हैं, गरीबों के लिए, शिक्षा के लिए, माता के लिए, सबके लिए वो काम करते हैं, पिछड़े लोगों के लिए।
आप रेसलर है, प्रचार रैली में आए हैं, नौजवानों के लिए क्या मैसेज देंगे?
मैं सभी को बताना चाहूंगा कि दोस्तों, आप आप हर रोज एक्सरसाइज करिए, मजबूत रहिए, तभी अगर हमारा यूथ मजबूत होएगा तभी हमारी सरकार और भारत की जो विश्व गुरु बनने का सपना है जो तभी पूरा होएगा।
Thank you, thank you.
हे Ahilyanagar शहर आणि Ahilyanagar जिल्ह्याची रचना जर पाहिली तर हा पहिलवानांचा जिल्हा आहे, पहिलवानांचं शहर आहे. एक पहिलवानाची संस्कृती या शहरामध्ये आहे. आखाडा असेल किंवा एक वेगळे वेगळे महाराष्ट्र केसरीचे प्रणेते या जिल्ह्यामधून झालेले आहेत. आणि म्हणून आम्ही हा निर्णय घेतला की स्टार प्रचारक म्हणून एक असा व्यक्ती जो या नव्या पिढीला एक दिशादर्शक ठरेल असा एक पहिलवान ज्यांनी भारताचं नाव विश्वामध्ये केलेलं आहे. आणि म्हणून सगळ्या गोष्टीचा विचार करता आम्ही खलीला या ठिकाणी आणला आणि प्रचंड प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे.